वॉर आता पुन्हा सुरू होणार. भारत वर्सेस पाकिस्तान नाही, तर Junior N T R versus Hrithik Roshan. बरोबर ओळखलं, मी War 2 बद्दल बोलतोय. एक टीजर, दोन सुपरस्टार आणि नवीन वॉरला सुरुवात. बॅकग्राऊंड म्युझिक बद्दल बोलाल तर अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. ऍक्शन बद्दल तर बोलायलाच नको, क्लास आणि मास दोन्ही आहे. Background music, action, shot division यावरून Spy Universe नेक्स्ट लेवलला गेले हे कळून येतं. त्यात आयन मुखर्जींनी ही फिल्म डिरेक्ट केली आहे. पठाण, टायगर थ्री आणि आता War 2. काय वाटतं, स्पाय युनिव्हर्सची ही नेक्स्ट फिल्म इतिहास घडवणार का? मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यात Jr NTR ची बॉलिवूड मधील डेब्यू फिल्म, ती ही Hrithik Roshan सारख्या सुपरस्टारच्या समोर, त्यामुळे नॉर्थ आणि साऊथ ह्यामध्ये क्लॅश तर नक्की बघायला मिळणार. कबीरला एकटा Jr NTR थांबवू शकेल का? त्यात कियाराची एंट्री कशी वाटली मला नक्की कळवा. अशाच हलक्या फुलक्या रिव्ह्यूज साठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कॉमेंट्स करा. लवकरच भेटूया, तोपर्यंत नमस्कार.